तर मित्रांनो, आर्या आणि निक्की मधला जो वाद होता तो तर तुम्हाला माहितीच असेल आणि यासाठी बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढलं, म्हणजेच इव्हेक्टेड केलं. आणि त- जे आर्याने केलं निक्कीसाठी, अं, कारण निक्कीने पण तेवढंच आर्याला टॉर्चर केलेला आणि त्याची रिॲक्शन म्हणून आर्याने तिला मारलेलं. तर यासाठी अं, अख्खा महाराष्ट्र तिला सपोर्ट करतोय. जरी ती घराबाहेर आली असेल तरी अख्ख्या महाराष्ट्राने तिला एक पाठिंबा दिला की तू तू जे केलंस ते बरोबर होतं. आणि याच फॅन्ससाठी, याच अ, तिच्या रिॲक्शनसाठी ती काल लाईव्ह गेली आणि तिने त्या लाईव्ह मध्ये घडलेलं सगळं प्रकरण होतं, जो इन्सिडेंट होता तिथे त्यावेळेस काय घडलं ते तिने सांगितलं. ती असं म्हणते की टास्क चालू होता आणि मी दरवाजा अडवायचा प्रयत्न करत होते. तिथे अरबाजही होता आणि अरबाजला बिझी ठेवण्यात, म्हणजे निक्की आणि अरबाजला बिझी ठेवण्यात, आत न येण्यात हे माझे प्रयत्न चालू होते. त्यातच अ, आमची धक्काबुक्की झाली. निक्कीचा सुद्धा मला हात लागला आणि त्याची एक रिॲक्शन म्हणून माझा हात तिच्यावर उठला. आणि त्यावेळेस तिला असं वाटलं पण नाही, तिला नंतर रिअलाइज झालं की हे मी काय केलं, मी कोणावर कधी हात नाही उचलत, मी असं कधी कोणाला मारत मारतही नाही, पण तरी सुद्धा त्यावेळेस माझ्याकडून ते झालं, का- कारण इतका तिचा राग अनावरण झाला निक्कीमुळे. पण आता सध्या ती तिची चूक अ, मान्य करते की हे तिच्याकडून व्हायला न- नको हवं होतं, कारण ती निक्की नाहीये की कोणाला मारून किंवा अग्रेसिव्हली वागून अ, चूक न मान्य करणं. ती तिची चूक अ, पूर्णपणे मान्य करते आणि बिग बॉसने जे तिला डिसिजन दिलं बाहेर काढण्याचं, त्या डिसिजनचा पण ती आदर करते. जेव्हा बिग बॉस असे तिला म्हटलं की तू घराबाहेर जा, तेव्हा ती शांतपणे घराबाहेर आली. तेव्हा ती तिथे काही बोलली नाही. अ, तिला बोलायचं होतं कारण अ, पण ती बोलली नाही. याचा अर्थ असं नाही की निक्की बरोबर आहे. त्यावेळेस तिथे कोणीच बोललं नाही, कोणी तिची असं साईड घेतली नाही असं तिला म्हणायचं होतं. पण म्हणूनच अ, बाहेर येऊन तिचं ती व्यक्त झाली या लाईव्ह मधून की तिला काय बोलायचं होतं आणि नक्की तिथे त्या इन्सिडेंटमध्ये घडलं काय. आणि रिसेंटलीच निक्कीच्या आईने सुद्धा एक पोस्ट केलेली की अ, माझी मुलगी इथे मार खायला आले का, टॉर्चर व्हायला आले का, तर या- त्यावर सुद्धा आर्याने लाईव्ह मध्ये रिप्लाय दिला की काकू, जर अ, तुम-, तुमची मुलगी इथे मार खायला आली नसेल तर आम्ही पण किंवा कोणाचीही मुलगी इथे मार खायला आली नाही, ती जे वागते ते सुद्धा तुम्ही तितक्याच पद्धतीने बघायला हवं. आणि नंतर शेवटी आर्या अशी पण म्हणते की जे झालं ते झालं, आता त्यात पुन्हा हे करण्यात काहीच अर्थ नाही, अ, इथेच विषय संपवावा आणि मी पुढे जावं वगैरे. आणि या लाईव्ह मध्ये सुद्धा तिने एक रॅप केला, म्हणजे निक्कीने जे तिच्यासोबत वागणूक केली किंवा त्यांच्या वादाचा जो काही प्रसंग आहे तो तिने रॅप मध्ये उतरवला आणि तो रॅप तिने लाईव्ह समोर, अ, बोलून दाखवला. आणि त्या रॅपला सुद्धा आणि तिच्या लाईव्हला सुद्धा फॅनचा खूपच रिॲक्शन होते, खूपच सपोर्ट तिला मिळाला. अजून पण महाराष्ट्र तिला सपोर्ट करतोय. आणि शेवटी तिचं म्हणणं असं पण आहे की मला आता बिग बॉस मध्ये परत जाण्याचा एक चान्स मिळाला तर मी काही चुका किंवा काहीतरी सुधरवून नक्कीच, अ, प्रयत्न करेन. तर तुम्हाला पण वाटतं का आर्याला परत बिग बॉस मध्ये जाण्याचा चान्स मिळावा? आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.